राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांना पुकारलेल्या संपामुळे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड आगारातील कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. MAHARASHTRAतील एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं अशी त्यांची प्रमुख मागणी ही गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. मागण्या शासनानं मान्य करण्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून संप पुकारला. या संपाचा फटका नागरिकांना बसत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड बसस्थानक सुद्धा प्रवाशांच्या गर्दी पाहायला मिळत होती. उमरखेड आगारातील कर्मचाऱ्यांनी या संपात सहभाग नोंदवत राज्य शासनानं मागण्या मंजूर करावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे.
राज्य सरकार कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन आमच्या ST महामंडळाचं झालेलं आहे. त्याकरिता आम्ही 3 सप्टेंबरपासून या धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. गेली अनेक वर्ष झाले आम्ही प्रवाशांची सेवा करतो. प्रवाशांची सेवा करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो, परंतु प्रवाशाचे हाल होऊ नयेत हे आमची इच्छा आहे. तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लागून आम्हाला राज्य सरकार कर्मचाऱ्याप्रमाणे वेतनवाढ द्यावी हीच मुख्यमंत्री महोदयाकडे आमची मागणी आहे. रखडलेला आमचा महागाई भत्ता असेल किंवा वार्षिक वेतनवाढीचा दराचा जो फरक असेल तो सुद्धा एकरकमी देण्यात यावा अशी आम्ही सर्व संयुक्त कृती समितीकडून मागणी करीत आहे. त्याकरिता आम्ही आमच्या मागणीसाठी इथे ठाम आहोत. जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय आमच्या मागणीवर निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही आमचं धरणे आंदोलन हे सुरू राहील.
NTV news Marathi, Umarkhed.